हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जिल्हा न्यायालय भरतीचा जो कट ऑफ आहे मित्रांनो तो कोणत्या जिल्ह्याचा हाय लागू शकतो आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत, कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत याच्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यानंतर मित्रांनो सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येऊ शकते याच्याविषयी सुद्धा मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे मित्रांनो जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, जिल्हा न्यायालय भरतीमध्ये पदानुसार आलेले अर्ज 2023 मध्ये. तर बघा, जिल्हा पद लघुलेखक, क्लर्क, शिपाई असे एकूण तुमचे 3 जवळपास पदे आहेत. तर बघा, पहिला जिल्हा आहे मित्रांनो अहमदनगर. लघुलेखकसाठी 510 अर्ज आलेले आहेत, क्लर्कसाठी 4980 अर्ज आलेले आहेत, शिपाईसाठी 12307 आणि असे अहमदनगर जिल्ह्यासाठी एकूण 17797 अर्ज आलेले आहेत. अकोला जिल्ह्यासाठी बघू शकता लघुलेखकसाठी 142, क्लर्कसाठी 1424, शिपाईसाठी 5317 आणि एकूण जर अर्ज बघितले अकोला जिल्ह्यासाठी तर 6883 अर्ज आलेले आहेत. अमरावती जिल्ह्यासाठी बघू शकता लघुलेखक 234, क्लर्कसाठी 6635, शिपाईसाठी बघू शकता 10,000 प्लस अर्ज आलेले आहेत. एकूण अर्ज बघितले तर 16,883 अमरावती जिल्ह्यासाठी. त्यानंतर औरंगाबाद जिल्ह्यासाठी 124 लघुलेखकसाठी आणि क्लर्कसाठी 3196, शिपाईसाठी 8156. टोटल अर्ज जर बघितले तर 11,476 अर्ज आलेले आहेत औरंगाबाद जिल्ह्यासाठी. त्यानंतर नेक्स्ट बघा, बीड जिल्ह्यासाठी लघुलेखकसाठी 65, क्लर्कसाठी 2324, शिपाईसाठी 5287, टोटल अर्ज 76,676 अर्ज आलेले आहेत बीड जिल्ह्यासाठी एकूण अर्ज. तर ज्या जिल्ह्यामध्ये जास्त अर्ज असणार मित्रांनो त्या जिल्ह्याचं मेरिट हे नक्कीच हाय लागणार आहे, हे लक्षामध्ये घ्या. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्याचं बघू शकता लघुलेखक 163, क्लर्क 3185 आणि शिपाईसाठी 9297 अर्ज आलेले आहेत. टोटल एकूण अर्ज 12,000 प्लस आलेले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यासाठी बघा लघुलेखकसाठी मित्रांनो 184 अर्ज आलेले आहेत, क्लर्कसाठी 2721 अर्ज आलेले आहेत, त्यानंतर शिपाईसाठी 7007, एकूण अर्ज बघितले तर 9912. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमच्या सर्व जिल्ह्यांचे अर्ज तुमच्या स्क्रीनवरती आहेत. तर या ठिकाणी बघू शकता चंद्रपूर जिल्ह्याचे या ठिकाणी बघू शकता एकूण अर्ज कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत. सिटी सिव्हिल मुंबई जिल्ह्यासाठी बघू शकता, CAM मुंबईसाठी बघू शकता, स्मॉल कॉलेज मुंबई जिल्ह्यासाठी बघू शकता टोटल अर्ज 3715 आलेले आहेत. धुळे जिल्ह्यासाठी टोटल अर्ज 2430 आलेले आहेत. गडचिरोलीसाठी टोटल अर्ज 3039 आलेले आहेत. गोंदिया जिल्ह्यासाठी टोटल अर्ज 2955 आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यासाठी बघू शकता 7719, जालनासाठी 2395, कोल्हापूर जिल्ह्यासाठी 11935 टोटल अर्ज आलेले आहेत.
लातूर जिल्ह्यासाठी 5121 अर्ज आलेले आहेत. नागपूर जिल्ह्यासाठी 11,038 अर्ज आलेले आहेत. नांदेडसाठी बघू शकता. त्यानंतर नंदुरबार, नाशिक जिल्ह्यासाठी बघू शकता किती अर्ज आलेले आहेत, कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत, सर्व माहिती या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट जिल्हे बघा, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ असे बघू शकता टोटल सर्व जिल्हे याच्यामध्ये आहेत. तर बघा मित्रांनो, एकूण लघुलेखकसाठी बघू शकता मित्रांनो, हा लघुलेखकसाठी बघा टोटल जे अर्ज आलेले आहेत 4681 आलेले आहेत. त्यानंतर क्लर्कसाठी 96,906 अर्ज आलेले आहेत. त्यानंतर शिपाई या पदासाठी 2,07,178 अर्ज आलेले आहेत. टोटल सर्वांचे जर आपण अर्ज काउंट केले तर जवळपास मित्रांनो 3,08,768 अर्ज आलेले आहेत. म्हणजे 3 लाख विद्यार्थ्यांमध्ये कॉम्पिटिशन होणार आहे. आता राहिला विषय मित्रांनो सेकंड रिस्पॉन्स शीटचा. तर सेकंड रिस्पॉन्स शीट तुम्हाला मार्च महिन्याच्या लास्ट वीकमध्ये म्हणजेच येत्या 4-5 दिवसामध्ये मित्रांनो तुम्हाला आन्सर की पाहायला मिळू शकते. सेकंड रिस्पॉन्स शीट येण्याचे पूर्णपणे चान्सेस आहेत. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. Thank you so much, धन्यवाद.